अंजाळे या गावात श्री महर्षी वाल्मिक मुख्य चौकात एका दुकानात चोरीचा प्रयत्न झाला आहे. गावातील नवीन बाबा कोल्ड्रिंक अँड जनरल स्टोअरच्या दुकानात कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी येऊन कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात ते यशस्वी झाले नाही. नागरिकांना चाहूल येताच चोरट्यांनी तेथून पळ काढला. तेव्हा चोरीचा प्रयत्न झाल्याचा प्रकार निदर्शनास आल्यानंतर नागरिकांनी शुक्रवार दिनांक सोळा august रोजी दुपारी दोन वाजता ग्रामपंचायतीमध्ये जाऊन सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याची मागणी ग्रामपंचायतकडे केली आहे. अंजाळे या गावात कोळीवाड्यातील रहिवासी यशवंत सुरेश सपकाळे यांच्या मालकीचे श्री महर्षी वाल्मिक चौकात Baba cold drink and general store नावाचे दुकान आहे. या दुकानात मध्यरात्रीनंतर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने फरशी व दगड आणि विटाच्या साहाय्याने दुकानाचे कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार त्याचा अयशस्वी झाला. नागरिकांची चाहूल येताच चोरट्याने तेथून पळ काढला. सदर चोरीचा प्रकार हा सकाळी निदर्शनास आल्यानंतर या संपूर्ण चौकातील व्यावसायिकसह यशवंत सपकाळे यांनी ग्रामपंचायतीकडे मुख्य चौकात सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याची मागणी केली आहे किंवा इतर व्यावसायिकांनी देखील कॅमेरे लावावे अशी त्यांची मागणी आहे, जेणेकरून रात्री अपरात्री अशा पद्धतीने चोरी करणाऱ्यांवर अंकुश येईल. तेव्हा ग्रामपंचायतकडून कॅमेरे कधी बसवले जातात याकडे आता लक्ष लागलं आहे.
मी यशवंत सपकाळे. हे माझं बाबा कोल्ड्रिंक अँड जनरल दुकान आहे. हे गुरुवार रोजी रात्री साडेबारा ते दीड दीड नंतर फोडण्याचा प्रयत्न केला आहे. अं, जुन्या दुकानाचं नाव आहे अं, जय दुर्गा पान हाऊस आणि नवीन नाव आहे बाबा cold drink and general store.